भडगाव तालुक्यातील वाडे येथील सन एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षाच्या इयत्ता दहावीच्या वर्गांचा बॅचेस स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वाडे येथून जवळच असलेल्या तीर्थक्षेत्र ऋषीपांता देवस्थानावर निसर्गाच्या रम्य परिसरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्य एस एस पाटील हे होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा सत्कार केला. या कार्यक्रमात विद्यार्थी मित्र मैत्रिणींचा परिचय होत शाळेतील बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळाला आणि तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर बालमित्र व मैत्रिणी एकत्र आल्याचा आनंद काही औरच दिसून आला. या कार्यक्रमात जवळपास पंचावन्न विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग होता. या कार्यक्रमानिमित्त शिक्षकांच्या उपस्थितीत ही बालमित्रांची जणू शाळाच भरल्याचं आनंददायी चित्र दिसून आले. कार्यक्रमाचे पास प्रास्ताविक भरत चौधरी यांनी केले. यावेळी व्यासपीठावर माजी प्राचार्य S S Patil, P R Mali, Ramesh Mahale, Jijabai Mahale, N C Pandi, Anantrao Ahirrao, Shivaji Patil, पत्रकार अशोक परदेशी, वाडे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एन एस बोरसे, गसचे संचालक सुनील पाटील, पत्रकार तथा ईशान ट्रेड्सचे संचालक सुनील पाटील आदी गुरुजन वर्गाची प्रमुख उपस्थिती लाभली होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.